नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एखाद्याला जीवदान देण्यापेक्षा मोठे दान नसून रक्तदानातून ते शक्य आहे. यामुळेच रक्तदानाला जीवदान म्हटले जाते. या महाकार्यात हातभार लावण्यासाठी प्रत्येकाने आपला वाढदिवस रक्तदानाने साजरा करावा, असे प्रतिपादन अक्कलकोटचे राजेसाहेब श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्त्ताराजे भोसले यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त केले. अक्कलकोट राजघराणे छत्री ट्रस्ट व डॉक्टर हेडगेवार रक्तकेंद्र सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 ते 4 या वेळेत राजा फतेसिंह महाल, नवीन राजवाडा, अक्कलकोट या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. विशेषतः युवकांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवत मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. दिवसभर साधारण 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेषतः डॉक्टर हेडगेवार रक्तकेंद्र सोलापुरातील पहिली NABH नामांकन असलेली रक्तपेढी, डॉक्टर आदित्य कोतवाल वैद्यकीय अधिकारी, सुनील हरहरे जनसंपर्क अधिकारी, डॉक्टर हेडगेवार रक्तकेंद्र सोलापूर यांनी राजेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण स्टाफसह शुभेच्छा दिल्या. यावेळी राधा इंगळे, मंगल कुंभार, स्मिता मॅडम यांनी रक्तदान शिबिरासाठी परिश्रम घेतले.
आज मालोजीराजे तिसरे, अक्कलकोटच्या राजवंश घराण्यातले मालोजीराजे तिसरे यांच्या वाढदिनानिमित्त आज त्यांनी आमच्या सोलापुरातील डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीस रक्तदान करण्याची संधी दिली आणि माझ्या दृष्टीने मी हे भाग्य समजतो की राजघराण्यातल्या व्यक्तीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तसंकलनास परवानगी दिली, हे माझ्या ह्याच्यामधलं पहिलं उदाहरण आहे. आणि मालोजीराजे तिसरे यांचं काम खूप मोठं आहे समाजासाठी आणि त्यांनी आता भविष्यामध्ये आपल्या अक्कलकोटच्या सर्वांगीण विकासासाठी सुद्धा अनेक योजना त्यांनी आखलेल्या आहेत आणि त्यात अंमलबजावणी कशी करायची याचं सातत्याने त्यांचं बारीक लक्ष असतं, जेणेकरून अक्कलकोटचा सर्वांगीण विकास व्हावा, समाजातल्या तळागाळातल्या माणसांना त्याचा लाभ व्हावा, यासाठी राजे खूप प्रयत्नशील आहेत. राजेंना परत एकदा वाढदिनानिमित्त डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीकडून मी शुभेच्छा देतो.
यावेळी विमासेवा केंद्र सोलापूर येथील कार्यरत सचिन जोकारे व त्यांच्या स्टाफने एकत्रितपणे राजेसाहेबांचा फेटा बांधून, पुष्पहार घालून यथोचित सत्कार केला व त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. दिवसभर चाललेल्या या रक्तदान शिबिराप्रसंगी सामाजिक, औद्योगिक, राजकीय व इतर क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्त्ताराजे भोसले यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिराच्या अखेरीस स्वतः श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्त्ताराजे भोसले यांनीही रक्तदान केले. विविध स्तुत्य उपक्रम राबवून राजेसाहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. राजेसाहेब, प्रथमतः तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मीडियाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि रक्तदानाचा संकल्प जो आहे आपल्या वाढदिवसानिमित्त तुम्ही केला, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन.
जी.
काय नेमकं आव्हान कराल, काय सांगाल?
वाढदिवस काय मला जास्त इम्पॉर्टंट डे वाटत नाही, कारण तुमचं वय वाढलेलंच असतं, त्यात काय असं खुशीचं कारण नाही आहे. पण माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी विचार केला की ह्या वर्षी आपण काहीतरी वेगळं करूया आणि त्यामुळं मग आपण रक्तदानाची शिबिर घेऊया ठरवलं. रक्तदान जर का तुम्ही बघितलं तर हे सर्वात मोठं दान म्हणलं जातं आणि आजच्या युवा पिढीला म्हणा किंवा आज अवेअरनेस हा रक्ताचा खूप कमी होत चालला आहे आणि रक्ताची मागणी आज जेवढी आहे, जेवढ्या पण पेशंटला, आता तुम्ही हॉस्पिटलला गेला तर तुम्हाला या गोष्टी सगळ्या रिअलाईज होतील.
येस,
रक्त आपल्याला खूप गरजेचं आहे आणि सगळ्या हॉस्पिटल्समध्ये खूप गरज आहे. आणि हेच असंच वेस्ट जाण्यापेक्षा मी म्हणलं की आपण एक काहीतरी एक चांगलं इनिशिएटिव्ह घेऊन एक रक्तदान शिबिर होल्ड करूया. आणि त्यामुळं आज वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणलं, वाढदिवसाला खूप लोकं येतात भेटायला येत असल्यामुळे म्हणलं आपण काही नाही तर एक त्याचं एक पॉझिटिव्ह आउटकम काढूया आणि त्यामुळे आपण ही आज रक्तदान शिबिर घेतलं.
ठीक आहे. राजेसाहेब, अनुभूती नावाचा एक प्रोजेक्ट तुम्ही अक्कलकोटमध्ये सुरू केला आहे, त्याची नेमकी संकल्पना काय सांगाल?
जी. अक्कलकोटमध्ये अनुभूती जो प्रोजेक्ट आहे हा नावासारखाच आहे अनुभूती. जेव्हा मला अनुभूती झाली महाराजांची तेव्हा हा प्रोजेक्ट मी सुरू केला. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये बेसिकली जर का थोडक्यात सांगायचं गेलं तर अक्कलकोटला ज्या गोष्टींची गरज आहे आज आणि ज्या गोष्टी नाही आहेत त्या आपण सगळ्या एका प्रोजेक्टमध्ये घालायचा प्रयत्न केलेला आहे. कारण सारखं आपण सगळ्यांना दोषी सांगू नाही शकत, ह्याच्यामुळे हे होत नाही, त्याच्यामुळे ते झालं नाही. त्यामुळे मी म्हणलं आपण आहे आपल्याकडे रिसोर्सेस तर का नाही आपण हा प्रोजेक्ट चालू करूया. तर ह्या प्रोजेक्टसाठी अक्कलकोट राजघराण्याने त्यांची 40 एकर जमीन डोनेट केलेली आहे आणि हा बाकीचा जो प्रोजेक्ट होईल तो आपण हळूहळू लोकवर्गणीतून महाराज करून घेतीलच. महाराजांची ही जुनी संकल्पना आहे. जेव्हा त्यांनी समाधी मठही बांधला तेव्हाही त्यांनी सेम पद्धतीने केलं. त्यांनी चोळप्पा आणि बाळाप्पांना पाठवलं, म्हणाले की जावा मुंबईच्या आणि पुण्याच्या दिशेने आणि प्रत्येकाकडनं काय नाही तर एक वीट तरी घेऊन या, आणि तसा तो आज समाधी मंदिर बनलेला आहे. त्याच संकल्पनेतून म्हणलं आपण अनुभूती प्रोजेक्ट पण असं करूया की, आणि हा खरं सांगायला गेलं तर हा महाराजांचा प्रोजेक्ट आहे. मी फक्त एक काय म्हणतात त्याला, एक साधन आहे त्या प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी. त्यामुळेच मला एवढे वर्ष वाटायचं का मी अक्कलकोटला आलोय, आज मला 100% कळालं मला अक्कलकोटला का आणलंय महाराजांनी.
अनुभूतीच प्रोजेक्टचं नाव ठेवण्यापाठीमागचं रहस्य काय? अनुभूती.
कारण अनुभूती, मी नास्तिक होतो, नास्तिकचा आस्तिक झाल्यावरती मला ती अनुभूती जी आली त्यावरनं मी ठरवलं की, आणि खूप सुंदर नाव आहे अनुभूती. तसंच मी महाराजांना इंग्लिशमध्ये बघायला गेलं तर I call him the god of manifestation. कारण तुम्ही जी मनात इच्छा करता आणि मंदिरात येऊन दर्शन घेता तर ती तुमची पाहिजे ती इच्छा महाराज पूर्ण करून देतात. त्यामुळे त्यांना I call him the god of manifestation.
धन्यवाद राजेसाहेब. तुम्ही वेगवेगळे संकल्प तुम्ही या ठिकाणी केले आणि अक्कलकोटच्या युवकांसाठी या तुमच्या या अनुभूती प्रकल्पाच्या माध्यमातून निश्चितच एक रोजगार उपलब्ध होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
100%, 100%. तो सगळा विचार करूनच आपण हा अनुभूती प्रोजेक्ट काढलेला आहे.
येस, पुन्हा एकदा तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मीडियाकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
माझं नाव प्रतीक अंकुश तावरे. मी एक वकील आहे. मी राजेंचा मित्र आहे. मी खास पुण्यावरनं ह्या रक्तदान शिबिरसाठी आलेलो आहे. पूर्वीच्या काळात लोक राजेंसाठी रक्त सांडायचे, पण यावेळेस आमची अशी नियोजन आलं की राजेंसाठी आपण रक्तदान करावं, जे करून रक्त तुटवडा आहे त्याच्यामध्ये आमचा रक्ताचं थोडं योगदान पडेल.
आजच्या जनरेशनला काय सांगाल तुम्ही?
आजच्या जनरेशनला मी एवढंच सांगेल की आज जो समाजामध्ये रक्ताचा तुटवडा आहे तो भरून काढण्यासाठी अशा शिबिरासाठी येणं गरजेचं आहे व त्या समाजाची खूप मोठी सेवा होणार आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान मानले जाते. त्यामुळे माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की त्यांनी येऊन अशा शिबिरामध्ये आपलं रक्तदान करावं व समाजाची सेवा करावी.
यावेळी GS Kokalgi, Ninad Pradhan, Pooja Pradhan Chaubal, Jaysinh Patil, Aniket Mane, Ashish Kadam, Saptesh Chaubal, Shakti Tone आदी उपस्थित होते. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.